नवीन टर्मिनल ज्याचं उद्घाटन माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी काही दिवसापूर्वी केलं होतं आणि काही त्याच्यामध्ये थोडी ऑपरेशनसाठी थोडी काही कामं राहिली होती ती आत्ता कामं सगळी पूर्ण झाली आणि आज प्रत्यक्षामध्ये या नव्या टर्मिनलमधनं पुणेकर किंवा कोणीही प्रवास करू शकतं आहे त्या प्रवासाची आज सुरुवात होती आहे इतकं सुंदर आणि खरं तर पुण्याची महाराष्ट्राची संस्कृती आणि त्याला आधुनिकतेची जोड असलेलं हे विमानतळाचं हे सगळं नवीन टर्मिनल पाहिल्यानंतर नक्कीच प्रवासी खूप आनंदी होतील समाधानी होतील आपण जर पाहिलं तर मागच्या जवळपास दहा वर्षात या देशामध्ये जवळपास पंच्याहत्तर नवीन एअरपोर्ट्स तयार झाली मान्य मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज जवळपास आपण पाहिलं तर चारशे एकोणसत्तर नवीन हवाई रस्ते तयार झाले इतकी मोठी प्रगती या क्षेत्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशात झाली आजही आपण जर पाहिलं तर या ठिकाणी विविध एअरपोर्टच्या सुविधा या सरकारच्या काळामध्ये निर्माण झाल्या त्याच्यामध्ये मग दिल्ली असेल त्याच्यामध्ये बेंगलोर असेल अयोध्या असेल या ठिकाणी नवीन टर्मिनल्स उभी राहिली आपण हे जर पाहिलं तर हे या सगळ्या मागच्या दहा वर्षाचा जर कामाचा आलेख पाहिला तर जगातलं तिसरं सर्वात मोठं एव्हिएशन सेक्टर आज आपण आपल्या देशाचं झालं आहे खरत हा खरंच प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाचा खरं तर हा सगळा क्षण आहे येत्या काळात जवळपास वीस ते पंचवीस नवीन एअरपोर्ट्स या देशामध्ये आत्ता कार्यान्वित होत आहेत आपण जर पाहिलं तर या टर्मिनलची खूप विशेषता आहे एकूण जर क्षेत्रफळ पाहिलं आपण तर त्याच्यामध्ये जवळपास आपण बावीस हजार तीनशे स्क्वेअर मीटर अशा जुन्या बिल्डिंगचं क्षेत्र होतं आत्ता जर आपण पाहिलं तर नव्या बिल्डिंगमध्ये जवळपास बावन्न हजार स्क्वेअर मीटरचं हे सगळं क्षेत्र आपल्याला पाहायला मिळेल वर्षातून जवळपास नव्वद लाख ते एक कोटी प्रवासी या ठिकाणावरून प्रवास करू शकतील पहिल्या फेरीमध्ये आज एअर इंडिया आणि एअर इंडिया एक्सप्रेस या एअरलाईन्सच्या आज या ठिकाणी सुविधा सुरू होत आहेत प्रवाशांच्या सुविधेसाठी अनेक गोष्टी या ठिकाणी आधुनिक पद्धतीनं उभ्या केलेल्या आपल्याला दिसत आहेत आज सुरुवातीच्या या सगळ्या याच्यामध्ये आज नऊ अरायवल आणि नऊ डिपार्चर्स आहेत उद्यापासून सोळा अरायवल्स आणि सोळा डिपार्चर्स आहेत जर पाहिलं आपण तर हळूहळू सगळ्या गोष्टी या ठिकाणी जुन्या विमानतळाच्या सगळ्या शिफ्टिंग होत आहेत या ठिकाणी सी आय एस एफची मॅनपॉवर लागत होती ती मान्य अमित भाई शाह यांच्या सूचनेनुसार ताबडतोब आम्हाला मिळाली इमिग्रेशनचं शिफ्टिंग आता होतं आहे बेल्ट्सच्या संदर्भात सुद्धा ताबडतोब कारवाई झाली अत्यंत चांगल्या पद्धतीचे नवीन या ठिकाणी जवळपास पाच बेल्ट्स आज आपल्याला पाहायला मिळतात जे कार्यान्वित झालेले आहेत त्यामुळे एक आधुनिक पद्धतीची अत्यंत चांगली सुविधा पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि आज एक आनंदाचा दिवस आहे की पुणेकरांनी नवीन एअरपोर्टचे हे टर्मिनल आज सुरू झालं सर्व पुणेकरांना मनापासून शुभेच्छा मैं एअरपोर्ट अथॉरिटीज और पुणे का धन्यवाद करना चाहूंगी जिन्होंने सभी जन नागरिकों के लिए एक सुविधा उपलब्ध कराई है इससे जो आदमी जन आदमी है या आम आदमी है नागरिक है उनके लिए काम बहुत आसान होगा हमारी एयरपोर्ट की जो एयरलाइंस की फैसिलिटीज़ हैं वो और बढ़ जाएंगी पुणे हर रोज़ डेवलप कर रहा है और आज इसका पहला बोर्ड ये पैसेंजर होने के नाते मुझे बहुत ही गर्वान्वित महसूस हो रहा है और जितने एफर्ट्स इस एयरपोर्ट को बनाने में लगे हैं वो मैं तहे दिल से एयरपोर्ट अथॉरिटीज़ मिनिस्टर इनका धन्यवाद करना चाहूँगी कि आम नागरिक की सुविधाओं के लिए जो आप काम कर रहे हैं ये वाकई सराहनीय है your good nipples. i'm lieutenant colonel manisha oh.